श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौशिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक पाच जानेवारी. आजचे बोधवचन. मन एकाग्र होत नसेल तर न होवो, पण namsmaran सोडू नये. श्रीराम. मन पाखरू पाखरू काय सांगू त्याची मात, आता व्हत भुईवर गेलं गेलं आभायात, असं बहिणाबाई म्हणते. असं आहे मन. त्याने पृथ्वी ते आकाश व्यापलं आहे. ते अतिशय सूक्ष्म आहे, म्हणूनच ते सामर्थ्यशाली आहे. ते सर्वव्यापी आहे. स्थूल वस्तू आपल्या आकाराला सोडून जाऊ शकत नाही. मोठा पर्वत असला तरी त्याला मर्यादा आहे. आकाश सूक्ष्म आहे म्हणून सर्वव्यापी आहे. सूक्ष्म आणि सर्वव्यापी असले तरी त्याला पकडता येत नाही, जाळता येत नाही, बांधूनही ठेवता येत नाही. मन आकाशासारखंच आहे. स्थूल देह त्याला बंदिस्त करू शकत नाही. समर्थ मन ज्याला अनुकूल असतं तो नर नारायण होईल. मनाच्या मदतीशिवाय इंद्रिये काही करू शकत नाही. डोळे अधिक मन बरोबर पाहणे. मनाशिवाय कोणतंच ज्ञान मिळवणं अशक्य आहे. कानावर पंडिताचे शब्द पडतील, पण मन नसेल तर ऐकून न ऐकल्यासारखंच आहे. मन अकरावं इंद्रिय आहे. ते दहा इंद्रियांचं स्वामी आहे. मनाच्या इच्छेविरुद्ध कोणतंही इंद्रिय काम करणार नाही. मन ही भगवान श्रीकृष्णांची विभूती आहे. इंद्रियाणाम मनश्चास्मी हे गीतावचन आहे. म्हणून कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी एकाग्र मनाचं सहकार्य हवं. पण असं सहकार्य मिळवणं फार कठीण आहे. अर्जुनाने एक शंका श्रीकृष्णाला विचारली. चंचलम हि मनः कृष्ण, प्रमाथी बलवद्दृढम. कृष्णा, मन इतकं चंचल आहे की त्याला आवरणं कठीण आहे. या शंकेला श्रीकृष्णाचं उत्तर असं, अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते. अभ्यास आणि वैराग्य या दोन उपायांनी आपण मन आवरू शकतो. प्रपंचात अनासक्ती पाण्यातल्या कमलपत्राप्रमाणे असावी आणि अहमात्मा याचं अनुसंधान म्हणजे अभ्यास असावा, म्हणजे मन ध्येयाशी तदाकार होईल. वैराग्याने ते प्रापंचिक सुखाकडे स्वैरपणे धावणार नाही आणि अभ्यासाने एकाग्र होईल. त्याच्या सामर्थ्याचा प्रत्यय येईल. मनाच्या या सहकार्यासाठी समर्थांनी मनोबोध लिहिला. अचपळ मन माझे नावरे आवरिता हे समर्थांना ज्ञात होते, म्हणून भक्तांच्या हितासाठी हा उपदेश त्यांनी केला. मन फार चंचल, त्याचा वेगही अफाट. महाबली हनुमानाचं वर्णन मनोजवम मारुततुल्य वेगम असं केलं आहे. असा वायूसारखा वेग असायला मारुतीचंच बल हवं. बळ आणि वेग हे दोन्हीही मनाचं मारुतीचंच आहे. असं आपलं मन मारुतीप्रमाणे प्रचंड शक्तिमान आहे. त्याचं सहकार्य कसं मिळवायचं? समर्थ रामदासांनी त्याचं उत्तर दिलं आहे. मनाला जशी सवय लागावी तशी लागते. त्याला सत्संगाची सवय लावावी. पाण्याला स्वतःचा रंग नाही. ज्या रंगात ते मिसळते त्या रंगाचे ते होते. मनाचं तसंच आहे. ते तारकही आहे आणि मारकही आहे. मनाच्या सामर्थ्याचा योग्य उपयोग करून घेणे आपल्याच हातात आहे. संतसंगाच्या अभ्यासाची त्याला गोडी लावावी. त्यासाठी रामनाम हे प्रभावी साधन आहे. ते एकाग्र होत नसेल तर न होवो, पण namsmaran सोडू नये. प्रपंचाचं प्रेम आपल्याला त्याच्या सहवासानेच आले आहे. नामाच्या अखंड सहवासाने त्याचे प्रेम आपोआप येईल येईल. namsmaran सोडू नये. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.